के.डी.एल कंपनीच्या गेटवर घेण्यात आलेली पत्रकार परिषद ही निव्वळ आणि केवळ आमदार महेंद्र थोरवे व संकेत भासे यांची राजकीय द्वेषामधनं सूड भावनेने बदनामी करण्याच्या उद्देशाने घेण्यात आली होती पत्रकार परिषद, असा सरळ सरळ खुलासा आज संकेत भासे यांनी केलेला आहे. के.डी.एल कंपनीचा भंगार हा देखील कोर्टाच्या आदेशानुसार विकण्यात आला होता. तसेच के.डी.एल कंपनीची जमीन देखील कोर्टाच्या आदेशावरनं बँकेने लिलावामध्ये काढली होती, असं स्पष्टीकरण देखील संकेत भासे यांनी आज दिलेलं आहे. नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. काही दोन दिवसापासून प्रसार माध्यमाद्वारे एक बातमी प्रसारित केली जात आहे आणि त्या बातमीमध्ये सरळ सरळ असे आरोप केले जात आहेत की के.डी.एल कंपनीची जागा जी आहे ती कवडीमोल भावामध्ये आमदार महेंद्र थोरवे व त्यांचे भाचे संकेत भासे यांनी आपलं राजकीय वर्चस्व व राजकीय प्राबल्य वापरत कवडीमोल भावामध्ये के.डी.एल कंपनीची जागा विकत घेतली व त्यामुळे कामगारांची फसवणूक झालेले असे आरोप तेथील कामगारांनी केलेले आहेत. के.डी.एल कंपनीच्या गेटवरती घेण्यात आलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलेल्या या आरोपांचं खंडन करत संकेत भासे यांनी आज संपूर्ण खुलासा केलेला आहे. संकेत भासे असं म्हणताय की के.डी.एल कंपनीची जागा ही व तिची रक्कम ही बँकेने ठरवलेली होती व बँकेने कोर्टाच्या आदेशानुसार ही लिलाव बोली लावली होती व या लिलावामध्ये आम्ही ही जागा विकत घेतलेली आहे, त्यामुळे इथे कोणाचीही फसवणूक करण्याचा संबंधच येत नाही. त्याचबरोबर संकेत भासे यांनी उलट आरोप असा देखील केलेला आहे की तेथील स्थानिक दलालांना, दलाली जमिनीची करणाऱ्यांना त्यांचे हात ओले होऊ शकले नाहीत, कारण जमीन ही कोर्टामार्फत लिलावामध्ये काढण्यात आली होती, त्यामुळे तेथील स्थानिक दलालांचे हात ओले होऊ शकले नाही, त्यांच्यामुळे उठलेला हा पोटसूळ आहे आणि कुठेतरी याच पोटसुळा उठलेल्या पोटसुळामुळे आमदार महेंद्र थोरवे व संकेत भासे यांची बदनामी केली जात आहे, असा देखील आरोप संकेत भासे यांनी केलेला आहे. आपण पाहूया संकेत भासे यांनी या संपूर्ण घटनेचा सविस्तर खुलासा काय दिलेला आहे.
नमस्कार. के डी एल बायोटेक कंपनी संदर्भात जे काही दोन दिवसापासून अनेक चर्चा, अनेक आरोप कामगारांच्या माध्यमातून माझ्यावरती असतील किंवा आमदार साहेबांवरती असतील, हे आरोप राजकीय द्वेषापोटी करण्याचा प्रयत्न तेथील स्थानिक राजकारण्यांनी केलेला आहे. मुळातच के डी एल बायोटेक ही कंपनी दोन हजार बारा साली लिक्विडेशनमध्ये निघाली. त्यानंतर K D L biotech company bank असेल, त्यानंतर एन सी एल टी असेल, त्यानंतर हायकोर्ट असेल, असा टोटल तिचा पूर्ण लिक्विडेशनचा प्रवास आणि त्या माध्यमातून दोन हजार चोवीस साली हायकोर्टाच्या माध्यमातून एक लिलाव प्रक्रिया राबवली गेली आणि त्या लिलाव प्रक्रियेमधून के डी एल बायोटेक ही जागा मी आणि माझ्यासोबतच्या दोन पार्टनर यांनी आम्ही ती खरेदी केली. मुळातच के डी एल बायोटेक आणि ही जागा आम्ही कुठलीही प्रकारची company K D L biotech खरेदी केलेली नाही, तर आम्ही ती जागा खरेदी केलेली आहे आणि ती जागा हायकोर्टाच्या माध्यमातून खरेदी केलेली आहे. त्यामुळे जे कोण लोक आरोप करतायत की ही कमी भावामध्ये किंवा कमी रेटमध्ये खरेदी केलेली, तर याचं जे काही लिक्विडेशन आणि याचे जे काही व्हॅल्युएशन प्रोसेस आहे ही सगळी हायकोर्टाच्या माध्यमातून राबवली गेलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणीही व्यक्ती हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे लिक्विडेशन प्रक्रिया, लिलाव प्रक्रिया राबवून रितसर हायकोर्टाची ऑर्डर करून आम्ही ही जागा खरेदी केलेली आहे. त्यामुळे कामगारांची कुठेतरी दिशाभूल या माध्यमातून झालेली किंवा कोणीतरी केलेली आम्हाला या ठिकाणी दिसते. कारण कामगारांनासुद्धा दोन हजार तेवीस साली हायकोर्टाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झालेला आहे की तुमचे क्लेम हायकोर्टाकडे तुम्ही नोंदवा आणि त्या पद्धतीचे दोनशेपेक्षा जास्त कामगारांनी हायकोर्टाकडे ते क्लेमसुद्धा नोंदवलेले आहेत. आत्ताच्या कंडिशनला हायकोर्टाकडे पस्तीस कोटी रुपये त्या कंपनी संदर्भात जमा आहेत का जे कामगार असतील, इतर ज्या काही बँका असतील या बँकांना ते देण्याचं काम हायकोर्टाच्या माध्यमातून होईल. परंतु ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तुम्ही आम्ही सारखे कोणताही व्यक्ती त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे हायकोर्टाची प्रक्रिया आणि जे काही कामगारांचे देणं या संदर्भात जी भूमिका आहे ती हायकोर्टामध्ये घेतली जाईल. आमच्याकडून म्हणजे आम्ही ॲज अ परचेसर म्हणून कुठल्याही प्रकारचं देणं मुळात कामगारांना लागत नाही, परंतु हे कामगार आपल्या स्थानिक मतदारसंघातील आहेत. यांना निवडणुकीच्या आधीसुद्धा मी ऑफिशियल इक्वेटर ऑफ बॉम्बे हायकोर्टकडे मी स्वतः घेऊन गेलो होतो. त्यांच्याकडे एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये कामगारांनासुद्धा मी ती न्यायालयीन प्रक्रिया समजून सांगितली होती. परंतु कुठेतरी कामगारांची दिशाभूल करायची आणि कुठेतरी आपला राजकीय स्वार्थ साधायचा अशा पद्धतीचं काम विरोधकांच्या माध्यमातून होताना दिसतंय. कारण लँड प्रोसेस आणि जी काही जागा खरेदी विक्रीची जी काही जो काही व्यवसाय हा माझा व्यवसाय आहे आणि मी वकील असल्यामुळे ह्या सगळ्या कामं ही लँडची आणि कोर्टाच्या माध्यमातून मी करत असतो आणि अशाच प्रकारची ही के डी एल बायोटेकची जागा ही आम्ही खरेदी केली होती. त्यामुळे हे कुठेतरी कामगारांची दिशाभूल करून काहीतरी वेगळा त्याला एक रूट देण्याचा प्रयत्न तिथले स्थानिक स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक राजकारणी असतील हे सर्व करण्याचा प्रयत्न करतायत. यातून म्हणजे मी कामगारांनासुद्धा यातून सूचित करू शकतो की हायकोर्टाच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया, जी काही न्यायालयीन प्रक्रिया राबवली जाईल याच्यातूनच आपल्याला कामगारांचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे कुठेतरी कामगारांची दिशाभूल न करता आपण योग्य तो न्याय कामगारांना देण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा वकील हायकोर्टामध्ये सुद्धा आपण उभा करू शकतो. त्यामुळे कामगारांनी कुठल्याही प्रकारची दिशाभूल करून घेऊ नका. याबाबत जी काही सहकार्य किंवा जे काही मदत येत्या काळामध्ये कामगारांना लागेल ती करण्याची भूमिका आमची किंवा आमदार साहेबांची, आमची सर्वांची भूमिका कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठीची आहे. त्यामुळे परवा दिवशी जे काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही गोष्टी माझ्यावरती असतील किंवा आमदार साहेबांवरती असतील चिखलफेक करण्याचं काम केलेलं आहे, जे काही त्यातील दोन तीन लोक हे मुळात त्यातील आधी जी काही स्क्रॅप लिलाव प्रक्रिया हायकोर्टाच्या माध्यमातून झाली त्याच्यामध्ये दलाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. या लँड प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांनी दलाली मागण्याचं काम केलं होतं, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची दलाली मिळाली नसल्यामुळे हे काम ते आता तिथे करताना दिसत आहेत. त्यामुळे ही जी काही के डी एल बायोटेक संदर्भातला जो काही आरोप आहेत हे चुकीचे आहेत. एखादा म्हणजे एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम तेथील स्थानिक राजकारणी करत आहेत. त्यामुळे मी सर्वांना विनंती करेल की आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून जे काही प्रक्रिया आणि जी काही प्रोसेस हायकोर्टाच्या माध्यमातून राबवली गेली होती त्यातूनच आम्ही ती जागा खरेदी केलेली आहे, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आमदार म्हणून तुमचे मामा महेंद्र थोरवे यांचं देखील यामध्ये नाव घेतलं जातं, त्यांचा या प्रकरणाशी काही संबंध आहे का?
नाही, मुळातच आमदार साहेबांशी या प्रक्रियेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. मी स्वतः संकेत भासे म्हणून ती जागा खरेदी केलेली आहे आणि मी त्यांचा कुठेतरी जवळचा नातेवाईक असल्यामुळे माझं नाव किंवा आमदार साहेबांचं नाव त्या सर्व प्रक्रियेमध्ये घेतलं जातं आहे. मुळात आमदार साहेबांचं या कुठल्याही प्रक्रियेशी संबंध नाही आणि मुळातच ही प्रक्रिया पूर्ण पारदर्शक पद्धतीने पार पडलेली आहे. त्यामुळे ही जी काही प्रक्रिया हायकोर्टाच्या माध्यमातून झालेली आहे ती प्रक्रिया पूर्ण पारदर्शक प्रक्रिया आहे.
आता या प्रकरणाचा तोडगा निघण्यासाठी तुमची काय पुढची भूमिका असणार आहे, काय पावलं उचलणार आहात?
नक्कीच मी या माध्यमातून कामगारांना सांगू इच्छितो की आपण न्यायालयीन प्रक्रिया आहे, हा जो काही न्यायालयाचा लढा आहे हा एक आपण एकत्र येऊन लढूया. न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये एक चांगला वकील देऊन कामगारांची बाजू आणि कामगारांची सध्याची परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न आपण हायकोर्टामध्ये करूया आणि चांगला न्याय आणि कामगारांना लवकरात लवकर न्याय कसा मिळेल याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.